पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जीवन कार्यावरील पोवाड्याचा लोकार्पण कार्यक्रम शाहू स्मारक भवन इथं संपन्न झाला. खासदार dhananjay mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत पोवाड्याचं लोकार्पण झालं. सोशल मीडियाच्या माध्यमातून हा पोवाडा चोवीस तासात दिल्लीत पोहोचवा असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं.
भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जीवनावरील पोवाड्याचा लोकार्पण कार्यक्रम Kolhapur आतील शाहू स्मारक भवन इथं संपन्न झाला. हा पोवाडा शाहीर आझाद नायकवडी यांनी लिहिला असून ओमकार सुतार यांनी संगीतबद्ध केलाय. या पोवाड्याचं लोकार्पण खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते करण्यात आलं. पंतप्रधान मोदी यांच्यावरील हा पोवाडा चोवीस तासांच्या आत दिल्लीपर्यंत पोहोचवा असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. या कार्यक्रमाला शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित सिंह राजे घाटगे, भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष विजय जाधव, रणजित जाधव, भाजपचे प्रदेश सदस्य राहुल चिकोडे, जिल्हा सरचिटणीस अशोक देसाई, गायत्री राऊत, हेमंत आराध्ये यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते.